नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बऱ्याचशा ठिकाणी पाऊस पडणार आहे, वादळ वारा होणार आहेत, गारपीटसुद्धा होणार आहेत. तर बऱ्याच ठिकाणी ज्या जिल्ह्यांमध्ये मी सांगितलेलं होतं त्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला आहे मित्रांनो. तर आज सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये गारपीट होणार आहेत, वादळ वारा येणार आहेत किंवा जोराचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहेत याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर मराठवाडा विदर्भामध्ये हा पाऊस पडणार आहेत मित्रांनो, गारपीटचा सुद्धा इशारा दिलेला आहे. तर मागील तीन दिवसापासून राज्यात उन्हाचा चटका वाढला आहे. यातच वादळी पाऊस आणि गारपीटला पोषक हवामान होत आहे. आज विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर मध्य महाराष्ट्रातही वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडणार आहेत, गारपीट होणार आहेत, वादळी पाऊस सुद्धा होणार आहेत. आज विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यात वादळी पाऊस, गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस व तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी गारपीट, पाऊस आणि वारा सुद्धा वाहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो तुम्ही सावधान राहा, तुमचं जे पीक असेल ते काढून घ्या किंवा त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा. आता बघा, गारपीट आणि वादळी पावसाचा जो इशारा आहे, ऑरेंज अलर्ट जो आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती, अकोला, गोंदिया, नागपूर या चार जिल्ह्यांमध्ये मित्रांनो ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या चार जिल्ह्यांमध्ये गारपीट, वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट दिलेले आहेत दोन जिल्ह्यामध्ये, नांदेड आणि हिंगोली. तर या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट दिलेले आहेत, गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे, येलो अलर्ट दिलेले आहेत, बरेचसे जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, जळगाव, भंडारा, गडचिरोली, नगर, परभणी, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पिकाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, काहीही होऊ शकतं, कारण हा जो पाऊस आहे हा अवकाळी पाऊस आहे. त्यामुळे सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या पिकाची, आपली स्वतःची काळजी घ्यावी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पावसासंबंधित, काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे त्या संबंधित. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.